आज प्राथमिक शाळा सुरू झाल्या. इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यासाठी राधानगरी तालुक्यातील सोन्याची शिरोली विद्यामंदिरमध्ये एकावडे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने विद्यार्थ्यांना कोल्हापुरी फेटे बांधून रथामध्ये बसवून त्यांचा शालेय प्रवेश करण्यात आला. चला शिकूया, पुढे जाऊया, गिरवू अक्षर होऊ साक्षर असे लक्षवेधी फलक या विद्यार्थ्यांच्या हातामध्ये होते. विद्यार्थ्यांची मिरवणूक शाळेजवळ आल्यावर गट विकास अधिकारी सर्जेराव पाटील, प्रल्हाद एकावडे, उपसरपंच सुवर्णा पोवार, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष किरण राऊत, मुख्याध्यापक सुनील मोरे यांनी गुलाब पुष्प देऊन स्वागत केले. शाळेच्या प्रांगणात फुलांच्या पायगाड्यावरून विद्यार्थी येताना त्यांच्यावर फुलांचा वर्षाव करण्यात आला.
आज प्रवेशोत्सव मोठ्या आनंदात, अगदी उत्साहात साजरा झालेला आहे. या कार्यक्रमासाठी आम पंचायत समिती राधानगरीचे गटविकास अधिकारी साहेब उपस्थित राहिले, त्याचबरोबर सर्व ग्रामस्थ उपस्थित राहिले, कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल सर्वांना धन्यवाद.
या ठिकाणी अत्यंत उत्साहात जिल्हा परिषदेमध्ये नव्याने प्रवेश घेतलेल्या सोळा विद्यार्थ्यांचं स्वागत इथं झालेलं आहे. मी त्यासाठी इथल्या शाळा व्यवस्थापन समिती आणि या सर्व मुलांच्या पालकांना धन्यवाद देतो आणि या सर्व मुलांना त्यांच्या पुढील भवितव्यासाठी शुभेच्छा देतो.
एकावडे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने गुणवंत माजी विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी गोविंद चौगले, उत्तम बोडके, दीपक चौगले, प्रणव एकावडे, नारायण आयरे, लता एकावडे, जान्हवी पाटील, ग्रामविकास अधिकारी दिलीप कदम यांच्यासह शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी आणि पालक उपस्थित होते. पेपेंसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.